उद्घाटन समारंभ तथा अभिष्टचिंतन सोहळा. आपणास सर्वांना सस्ते निमंत्रण देताना आनंद होतोय की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना नेते सन्माननीय खासदार आदरणीय संजयजी राऊत साहेब यांच्या शुभ हस्ते चोवीस सप्टेंबर मंगळवार रोजी आईसाहेब जिजाऊ भवन, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, मनमाड येथील मध्यवर्ती जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन, तर नांदगाव तालुक्याचे भूमिपुत्र, करंजवण योजनेचे शिलेदार तथा माजी नगराध्यक्ष, शिवसेना जिल्हा ग्रामीण प्रमुख माननीय गणेश भाऊ जगन्नाथ धात्रक यांचा वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा. या दोन्ही दुग्धशर्करा योग सोहळ्यास द्विगुणित करण्यासाठी आपणास सस्त्या आग्रहाचे निमंत्रण. स्वागतोत्सुक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, सर्व आघाडी व अंगीकृत संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते तरी या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त कार्यक्रमास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.